जय शिवराय आज आपण आलो इथं सहाय्यक कामगार आहे इथं सातारा मान्य बिसले साहेबांच्याकडे विषय जो आहे सातारा जिल्ह्यातला एक गंभीर विषय बनत चाललेला आहे तो आहे बांधकाम कामगार नोंदणी नोंदणी जे खरे कामगार आहेत ते बाजूला राहतात भोगस काम नोंदणी जे चालू झालेली आहे ती प्रचंड प्रमाणात सुरू झाली आहे वेळवेळी सातारा जिल्ह्यामध्ये एजंट लोक तयार झालेत घरोघरी फिरून त्यांनी लोकांकडून जाऊन घराघरातन पैसे दीड हजार दोन हजार अडीच हजार तीन हजार असे पैसे गोळा करून फॉर्म गोळा केले लोकांकडनं लोकांकडे शिक्के घेतले इंजिनीअरांचे शिक्के असे मारून घेतले आणि असे ऑनलाईन पद्धतीनं फॉर्म दाखल केला जग ऑफलाईन होतं त्यावेळी बरोबर सगळे व्हेरीफाय करून बांधकाम काम खरंच असेल त्याच वेळी तिची नोंदणी केली जायच्यामध्ये पण ही एक बिकट अवस्थ चालली आहे याच्यामध्ये नोंदणी झाल्यानंतर त्यांना दीड दोन हजार रुपये भराव लागतात भांड्यासाठी सातशे हजार रुपये द्या पेटीसाठी परत पाचशे रुपये द्या जर एखादा बांधकाम डायरेक्ट जर त्या गोडावला गेला तर गोडावचा ठेकेदार त्यांना सातशे हजार रुपये दोन हजार रुपये मागतोय सगळ्यासाठी याच्यामध्ये या सगळ्याचं एक निवेदन मान्य बिसले साहेबांना आम्ही दिलेलं आहे जनशोती पक्षाच्या वतीने की एजंट मुक्त बांधकाम कामगार नोंदणी झालेली पाहिजे भोगस जे चालले आहे ज्या काही संघटना असतील किंवा काही कुठल्या तरी ते येत असते इंडिव्हिज्युअल या सगळ्याच्या याच्यामध्ये त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे जे काय इंजिनिअर भोगळी इंजिनियर येतात असतील एका एका इंजिनियरचा हजारो दीड दोन हजार चार हजार पाच हजार एवढे कामगार एवढे कामगार त्याच्यात आहेत का नाही या सगळ्याची सुखोल चौकशी झाली पाहिजे आणि याच्यावरती त्वरित कारवाई झाली पाहिजे बांधकाम कामगार म्हणून जे आहे ते एजंट मुक्तच केली पाहिजे कारण स्कॉलरशिपचं ह्या सगळ्याला जर केलं तर केल एक रुपये खर्च येतोय पण आज स्कॉलरशिपसाठी जेव्हा फॉर्म भरतोय तेव्हा एजंट तो, तो पन्नास टक्के घेतोय समजा एखाद्या विद्यार्थी स्कॉलरशिप जर एक लाख रुपये मिळाली तर एक लाख मिळाल्या मिळाल्या पन्नास हजार रुपये ते एजंटला काढून द्या लागतात इतकी भयानक परिस्थिती वाढत चालली आहे एखाद्या कोणी तक्रार केली तर त्याच्यावरती वेगवेगळ्या वे प्रकारे दबाव टाकला जातो आणि जरी ती एखादा तक्रार जर ऐकली नसेल तर त्याला शेवटच्या पातळीवरती एकदम खालच्या पातळीवर जाऊन दबाव टाकला जातो एवढी वाईट परिस्थिती आहे या सगळ्याची गुण आम्ही आज मान्य बिसले साहेबांना भेटलो आहे तात्काळ कारवाई करण्यास त्यांनी आश्वासन दिलेलं आहे त्यांचं आता टीम बसली आहे त्यांनी मिटिंग घेतली ह्याच्यावरती कारवाई करण्याचे संकेत दिलेले आहेत जर समाजात कारवाई झाली नाही सत्तावीस आठ दोन हजार चोवीस रोजी आम्ही तहसील कार्यालय कारण येथे अमर मुकोशावर बसणार आहे याचंही या आम्ही कल्पना दिली आहे जय